नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुकाणे कुस्ती मैदान दोन वर्षापासून पूर्ण दुनियामध्ये गाजवते मित्रांनो. कुकाणे कुस्ती मैदानमध्ये हुशार वस्ताद मंडळीचे हजेरी लागते, ते काटा आणि खट्ट कुस्त्या जोडतात. त्यामुळे सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवानची नजर असते कुकाणे कुस्ती मैदानवरती. आणि कुकाणे गावात हुशार पैलवान वस्ताद मंडळी ते खट्ट आणि तुफानी कुस्त्या लावतात, नुरा कुस्ती होऊ देत नाही. त्यामुळे गावाचं नाव पूर्ण दुनियामध्ये गाजा लागून गेले मित्रांनो. कुकाणे गावाचा एक खास दृश्य बघतोय आपण. कुकाणे कुस्ती मैदान हे दरवर्षी तुफानी आणि चांगला कुस्ती मैदान पार पडते, त्यामुळे कुकाणे गावाचं नाव पूर्ण दुनियामध्ये गाजतंय. दुसाने कुस्ती मैदान चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान चुकण्याची गर्दी बघायला भेटले मित्रांनो. या गावामध्ये वस्ताद मंडळी, पैलवान शौकीन, सर्व हुशार मंडळी मित्रांनो. त्यामुळे या एरियामध्ये नुरा कुस्त्या होत नाही, काटा आणि खट्ट तुफानी कुस्त्या आपल्याला दुसाने, बसाने, रामबोरीस या परिसरामध्ये आपल्याला काटाच कुस्त्या बघायला भेटतात मित्रांनो, यात काही शंका नाही. आणि या कुस्ती मैदानमध्ये कुस्ती बघण्याची मजा फार वेगळीच असते मित्रांनो.